गुन्हा दाखल न करण्यासाठी मागितली 1 लाखाची लाच. गुन्हा दाखल न करण्यासाठी 70 हजारांची लाच घेताना पंटर रणजित बिरांजे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडून अटक केली. संदेश आनंदा शेटे वय 35, राहणार नरदे, तालुका हातकणंगले, जिल्हा kolhapur. रणजित आनंदा बिरांजे वय 38, राहणार अण्णाभाऊ साठे चौक, पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हुपरी इथल्या मटका अड्ड्यावर हुपरी पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल संदेश शेटे याने व 2 अंमलदारांसह गुरुवारी अड्ड्यावर छापा टाकला होता. कारवाईनंतर गुन्हा दाखल न करण्यासाठी रणजित बिरांजे व कॉन्स्टेबल संदेश शेटे याने जुगार खेळणाऱ्या त्या व्यक्तीकडे 1 लाख रुपयाची मागणी केली होती. शुक्रवारी दिवसभरात तडजोडी अंती 70,000 रुपये पंटर रणजित बिरांजे याच्याकडे देण्याचे ठरले. मात्र याबाबत तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली. हुपरी पोलीस ठाण्याकडे पंटरगिरी करणारा बिरांजे याने तक्रारदारास पट्टणकोडोली इथं घरी लाचेची रक्कम घेऊन येण्यास सांगितले. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं शनिवारी दुपारी सापळा रचून 70,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रणजित बिरांजे याला रंगेहात पकडलं. सदरची कारवाई पोलीस उपआयुक्त, पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Pune Shirish Sardeshpande, अपर पोलीस अधीक्षक, anti corruption bureau Pune Arjun Bhosale यांचे मार्गदर्शनानुसार तसेच पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Ujjwala Bhadkamkar, Sachin Patil, Sandeep Pawar, Krishna Patil, Gajanan Kurade, anti corruption bureau Kolhapur यांनी केली आहे. Maza Maharashtra news, Kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.